अ, मी आलेलो आहे हनुमान डेअरी फार्म, रेंदाळ, अ, विठ्ठलवाडी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या ठिकाणी. या ठिकाणी म्हशींची खरेदी विक्री होत असते. जातीवंत मुर्रा म्हशी अ, कशा प्रकारच्या आहेत आपण बघूया. बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात हा गोठा आहे. सकाळचा दूध काढणीचा प्रहर संपलेला आहे आणि सगळ्या म्हशी आत्ता ह्या आराम करत आहेत. आणि भरोशाच्या म्हशी या ठिकाणी मिळतात मित्रांनो. बघू शकता तुम्ही इथं किती मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. मग आता हे यांनी या म्हशी घेतलेल्या आहेत जवळपास. त्याचबरोबर जातीवंत आणि मुर्रा म्हशी तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी सौदा चालतोय अशा प्रकारे. अ, हे डेअरीचे ओनर आहेत सध्याला. आत्ता बघू शकताय तुम्ही, आता भाव ठरत आहे या ठिकाणी. अ, या म्हशींची वासरं सुद्धा तुम्ही बघू शकता. एकल्या म्हशी बघू शकताय तुम्ही कशा प्रकारे ओला आणि सुका चारा, त्याचबरोबर अ, त्यांचं जे खुराक आहे ते खात आहेत. बघू शकताय मित्रांनो तुम्ही कशा प्रकारे ते खात आहेत. तब्येतीचा विचार केला तर किती सगळ्या हेल्दी म्हशी आहेत मित्रांनो, बघू शकताय तुम्ही. त्या सगळ्या गोठ्याचा परिसर बघू शकताय मित्रांनो तुम्ही, किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी म्हशी आहेत. सगळी एकंदरीत माहिती या डेअरीचे ओनर त्या या आलेल्या ग्राहकांना सांगत आहेत. अत्यंत उत्तम दर्जाच्या आणि त्याचबरोबर जातीवंत भरवशाच्या म्हशी त्यांनी आपल्या गोठ्यात ठेवलेल्या आहेत विक्रीसाठी. हनुमान डेअरी फार्म येथे खूप दूर.